आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज ऑफिस डब्यासाठी आपण बनवूयात कोबीची भाजी. kobi चांगला बारीक कापून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा बारा लसूण पाकळ्या आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या, जसं आपल्याला तिखट हवे तसं वाटण करून घ्यायचं. रात्रीच चण्याची डाळ अर्धा कप भिजत घातली होती, छान अशी भिजली गेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलं. तेल तापलं की नेहमीप्रमाणे पहिल्यांदा मोहरी, जिला थोडा वेळ लागतो तडतडायला, एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घालायचं आणि जे वाटण आपण करून घेतलं लसूण आणि हिरवी मिरची, कोबीच्या भाजीला वाटून लसूण आणि मिरची घातली की भाजी छान होते. थोडीशी हळद घालायची, एक छोटा अर्धा चमचा, आणि फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची, थोडीशी हिंग घालायचं, दोन चिमूटभर छान मिक्स करायचं. गॅस आपला मंद आहे, मंद आचेवर हे चांगलं अर्धा मिनिट परतून घेतलं की कापून घेतलेला बारीक kobi घालून घ्यायचा आणि जी आपण डाळ भिजत घातली होती, कोबीची भाजी करायची म्हटलं की रात्री चण्याची डाळ भिजत घालायची. येथे तुम्ही मुगाची डाळ देखील घालू शकता. चण्याची डाळ घालून घेतली, चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा कोथिंबीर देखील घालूयात आणि छान अशी हिला मिक्स करायची आहे. गॅस आपला अजूनही मंदच आहे. कोबीला बिलकुल पाणी घालायचं नाही, आपलं त्याच्यामध्ये मीठ घातलं की कोबीला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते. भाजीला चांगलं मिक्स करायचं आणि आता एक मिनिटभर झाकण ठेवून ही भाजी आपण अशी शिजू द्यायची. तुम्ही बघाल की एक मिनिटानंतर भाजीला खूप पाणी सुटेल आणि ते जे पाणी सुटेल त्याच पाण्यामध्ये मध्यम आचेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बा, अर्धा मिनिट झाकण ठेवून मंद आचेवरती भाजीला एवढं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला ही चण्याची डाळ शिजवून घ्यायची आहे. चण्याची डाळ शिजली की आपली कोबीची भाजी तयार झाली, कारण तसाही कोबीला जास्त शिजवायची गरज नाही, फक्त चणा डाळ शिजेपर्यंत आपल्याला. तर पाच मिनिटातच ही भाजी तयार होते. मध्यम केला गॅस आणि आता झाकण ठेवायची गरज नाही. पाच मिनिटामध्ये मस्त अशी कोबीची भाजी तयार होते. अतिशय सोपी, खूप कमी मसाल्यांमध्ये कमी मसाल्यांमध्येच कोबीची भाजी खूप छान लागते. डाळीने तिला एक छान अशी युनिक चव येते. भाजी तयार झाली. पुन्हा एकदा कोथिंबीर घालायची आणि ती काळी पडू नये म्हणून पुन्हा एकदा भाजीला चांगला मिक्स करायचं. चला गॅस बंद करूयात आणि मस्त ऑफिस डब्यासाठी आजची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट आणि चवीलाही अतिशय उत्तम. नक्कीच एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.